ओम महाकालेश्वर भक्तिधाम आयपाटी भगतवाडी कोळेवाडी इथून आलो आहे आणि तालुका उमरगा जिल्हा धाराशिव आम्ही कोळेवाडी या गावातून आलो आहे आमच्या गावामध्ये दे एक देवीचं मंदिर आहे त्या मंदिरासाठी भरपूर काही भाविक भक्त येतात जातात तिथं भरपूर पब्लिक असते परंतु काही त्या ठिकाणी अवैध धंदे दे चालू आहेत दारूचे दारू परत पत्ते खेळणे असे बरेचसे काही धंदे चालू आहेत त्यामुळं आम्ही उमरगा पोलीस स्टेशनला बरेच वेळोवेळी तक्रार केलेली आहे उमरगा पोलीस स्टेशन आमची दात घेत नाही बऱ्याच ठिकाणी तोडलेल्या आहेत आमच्याकडे त्यांचा पोच बी आहे आणि शेवटी कंटाळून आम्ही उस धाराशिवला आलो आणि धाराशिवमध्ये आम्ही कारवाई केलेली आहे काय मागणी मागणी काय बघा साहेब आमच्यातले जेवढे काय अवैध धंदे आहेत तेवढे बिलकुल बंद झाले पाहिजे कारण महिलांना इतका त्रास आहे घरातलं राशन पाणी विकणे बकऱ्या शेळ्या विकणे कोंबडी विकणे परत बाहेरून आले लोक चुर डावितून चोर चोऱ्या चूर करणे बाय बायांना मारहाण करणे शिवीगाळ करणे असा बराचसा प्रकार झालेला आहे एकही दिवस सुख आणि समृद्धीचा नाही चांगला एकही दिवस नाही महिला सगळ्या जाधवून गेलेल्या आहेत कंटाळून गेलेल्या आहेत शेवटचा पर्याय म्हणून आम्ही उस्मानाबाद आलो आहे आणि नाही इथं जर काम जर झालं तर आम्ही स्वतःच आमच्या तालुक्यातून हद्दपार होण्याची हां ठेवलेली आहे आणि सहा तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलन आमच्या ग्रुप ग्रामपंचायतच्या जुन्या ग्रामपंचायतच्या समोर रस्ता रोपो आंदोलन आणि आमरण आमरण उपोषण करणार आहोत